औसा तालुक्यातील तपसे चिंचोली येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. हजारो वर्षापासून गुलामीचं जीवन जगण्यासाठी भाग पाडणाऱ्या मनुवादी व्यवस्थेला मुठमाती देत बहुजन समाजाच्या लेकरांना शिक्षणाची दारं उघडणाऱ्या माता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या संघर्षमय जीवनाला शतशः नमन व विनम्र अभिवादन आणि तमाम बहुजन समाजाला जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचोली तपसे, तालुका औसा इथं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. वेशभूषा, भाषण स्पर्धा आणि गीतगायन इत्यादी उपक्रम घेण्यात आले. यावेळी दुसरीच्या वर्गात असलेल्या आरव सूर्यवंशी यांनी आपल्या मोडक्या तोडक्या आवाजात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर थोडक्यात भाषण केलं. कार्यक्रमाचं आयोजन मुलींनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी सहकार्य केलं.
सतीश सूर्यवंशी. आज तुम्हाला मी भाषण सांगणार आहे, तर तुम्ही शांतपणे ऐकून घेऊ ही माझी नम्र विनंती. मुलगी आहे कुटुंबाची शान, दोन्ही घरे करते प्रकाशमान. बालिका दिन करून या साजरा, करूया मुलीचा सन्मान. आदरणीय महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालक मित्रांनो, तुम्हाला माझा नमस्कार. आज तीन जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती. ही जयंती महाराष्ट्रात बालिका दिन म्हणून साजरी केली जाते केली जाते. शेवटी एवढेच शेवटी एवढेच अं, किती भोग किती सोगले तरीही तिने शिकले. स्त्री शिक्षणाचे धडे तिच्या साऱ्या लेकीने गिरवले.